मिरजेत निवडणूक प्रचार सुरू होण्यापूर्वीच वातावरण तापले असून प्रभाग क्रमांक तीनमध्ये भाजप उमेदवाराच्या सुनीता वनमाणे यांच्या घरावर हल्ला करून गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे अर्ज माघार घेण्यासाठी शिंदेसेना समर्थकांनी हल्ला करून धमकावल्याची तक्रार वनमाणे यांनी केली आहे मिर्जेतून प्रभाग क्रमांक तीनमध्ये अनुसूचित राखीव गटात भाजपच्या सुनीता वनमाणे विरुद्ध शिंदेसेनेचे सागर वनकंडे अशी लढत होणार आहे चार दिवसांपूर्वी इथं वनमाने व वनकंडे समर्थकांमध्ये बाचाबाची होऊन कोयत्यानं हल्ला करण्यात आला होता याबाबत पोलिसात तक्रार न करता हे प्रकरण मिटवण्यात आलं होतं त्यानंतर गुरुवारी मध्यरात्री साडे वाजता अतुल वायदंडे निलेश गडदे व त्यांच्या दहा ते पंधरा साथीदारांनी वनमाने यांच्या घरावर हल्ला चढवला यावेळी घरासमोर असलेल्या चारचाकीवर कोयता मारून काचा फोडण्यात आल्या मोडतोड करण्यात यावेळी समर्थकही हल्लेखोर दुचाकीवरून अंधारात पळून गेले यातील निलेश गडदे व वा अतुल वायदंडे हे खून प्रकरणातील आरोपी असून त्यांनी अर्ज माघार घे असं धमकावल्याची तक्रार सुनीता वनमाने यांचे पुत्र संदीप वनमाने यांनी केली आहे शिंदेसेनेचे उमेदवार सागर वनखंडे यांच्या समर्थकांनी हा हल्ला केला असून याबाबत पोलिसात तक्रार केल्यानंतरही पोलीस तासभर उशिरा आल्याची तक्रार वनमाणे यांनी केली आहे हल्ल्याच्या घटनेचे सीसीटीव्हीत चित्रण झालंय या घटनेमुळे इस्रायल नगर परिसरात खळबळ उडाली आहे दरम्यान शिवसेनेचे उमेदवार सागर वनखंडे यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत माझी आई वॉर्ड क्रमांक तीनमधून एस सीमधून सुनीता वनमाने म्हणून आता वॉर्डामध्ये उमेदवार आहेत बी जे पीकडून तर रात्रीच्या दरम्यान बाराच्या दरम्यान गुंडपर्वृतीचे मर्डरमधले कुपवाडचे व खंडेराजोरीमधले निलेश गडदे अतुलवाईदंडे शिवमचंदन शिवे हे लोकं रात्री येऊन मला अर्ज उद्याच्या उद्या मागं घ्यायचं अशी मला धमकी देऊन रिव्हॉल्वर दाखवून व कोयता कोयत्याचा धाग दाखवून माझ्या मागे लागलेले मागे लागून मला म्हटले की उद्याची उद्या काय पण करायचं उद्या तू अर्ज मागे घ्यायचं असं म्हणजे ह्याचा अर्थ काय म्हणजे समोरच्या पॅनलची काय उमेदवारांची काय वाळू पाया ती वाळू सरकलेली आहे का दहा ते पंधरा मुलं आली हातामध्ये कोयता होते निलेश गडदेच्या हातामध्ये रिव्हॉल्वर होती अशी माझ्या सगळीजण मागं लागले मागं लागून इथे फोर व्हीलर आहे शेजारची त्यांच्या गाडीचं नुकसान केलं टू व्हीलर त्यांनी सगळे पाडले माझ्या मग कोयता गुण लागले आमच्या घरामध्ये कोयता मारले दरवाज्यावरती कोयता मारले असं करून पूर्णपणे शिव्या देण देऊन उद्या उद्या, उद्या काय पण करायचं अर्ज मागे घ्यायचं वनखंडे सराच्या विरोधात तू थांबायचा नाही असं म्हणून मला धमकी देऊन त्यांनी फरार झाले तिथून रात्री पोलिसांना कॉल केला पोलिस पोलिसांना कॉल केल्यावरून पोलिस अर्ध्या तासाने आले ते पण ते सगळी मुलं तिथून गेल्यावर पोलीस पण लेट आले म्हणजे ह्याचा अर्थ आम्ही काय समजायचा आमच्या जीवाला धोका आहे आम्हाला पोलिसांची संरक्षण आम्हाला पाहिजे